सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ महिला डॉक्टरने आपल्या आयुष्याचा शेवट केला. नेमकं काय प्रकरण होतं आणि यामध्ये नेमकी काय घटना घडली याबाबत आपण सविस्तर पाहूया. या घटनेमुळे मात्र फलटण शहरामध्ये संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी एका पोलीस अधिकाऱ्यासह आणखी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपासाचे चक्र मात्र वेगाने देखील फिरवले आहेत. प्राथमिक माहिती अशी की फलटण शहर ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीप्रमाणे आरोपी असलेला PSI अधिकारी सध्या फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत होता. या घटनेनंतर त्याला निलंबित करण्यात आलं असून त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना करण्यात आला आहे. दुसरा आरोपी हा त्या महिला डॉक्टर राहत असलेल्या घराचा मालक असल्याचं समजतं. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी या घटनेची पुष्टी केली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप केल्यामुळे PSI Gopal बदनेचं निलंबन झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. संबंधित महिला ही गेल्या काही महिन्यापासून पोलीस विभाग आणि आरोग्य विभागातील एक अंतर्गत वादात अडकल्या होत्या. तपासादरम्यान झालेल्या वादानंतर त्यांच्या विरोधात चौकशी सुरू करण्यात आली होती. या चौकशीमुळे त्यांना त्या प्रचंड मानसिक तणावाखाली होत्या. अखेर त्यांनी या तणावाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर येत आहे.